Preview, preview, preview.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त खांडबारा येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. खांडबारा नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे भारतीय जनता पार्टी खांडबारा मंडळाच्या वतीने आणि नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या सहकार्याने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे आयोजन ग्रामीण रुग्णालय खांडबारा येथे करण्यात आले होते. मंडळ अध्यक्ष दिलीप वळवी यांनी स्वतः रक्तदान करून उपस्थित कार्यकर्त्यांना आणि युवकांना रक्तदानासाठी प्रेरित केले. अनेक तरुणांनी प्रथमच रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपत शिबिरात सहभाग नोंदवला. या प्रसंगी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित यांनी आदिवासी समाजातील सिकलसेल गरोदर माता तसेच आपत्कालीन अपघाताच्या प्रसंगी रक्तदानाचे महत्त्व पटवून देत रक्ताची नेहमीच गरज भासते असे सांगितले. या शिबिराचे नियोजन प्रदेश महामंत्री विजय चौधरी आणि जिल्हा अध्यक्ष निलेश माळी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी जिल्हा महामंत्री सदा रघुवंशी, जिल्हा सरचिटणीस संदीप अग्रवाल, विधानसभा प्रभारी अजय वसावे, ओबीसी महिला मोर्चा अध्यक्ष कला माळी, ॲडव्होकेट सत्यनारायण गावित यांची उपस्थिती होती. या शिबिराला यशस्वी करण्यासाठी ज्येष्ठ कार्यकर्ते गौरव भावसार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांच्यासह जीवन वळवी, दिलीप गावित, भंडू भावसार, लक्ष्मण शिंपी, आकाश वसावे, संदीप गावित, अजय कोकणी, विनायक गावित, प्रमिला पाडवी, अमेश ठिगडे, मुकेश कोकणी, गणेश वसावे, कांतीलाल वसावे, अविनाश वळवी, मंदाताई वळवी, नितीन गावित, नरपत गावित आदींनी विशेष परिश्रम घेतले. या यशस्वी रक्तदान शिबिरात जिल्हा रुग्णालय रक्तपेढीचे डॉक्टर कार्तिक शर्मा, रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर पार्थ पाटील, वैद्यकीय अधिकारी जय सोनवणे, रक्तपेढी वैद्यकीय अधिकारी जगन भुसारे, प्रयोगशाळा अधिकारी Prakash Bhoi, I C I C प्रयोगशाळा तज्ज्ञ शांतीलाल कोकणी, जनसंपर्क अधिकारी विकास वसावे तसेच परिचर हेरा आणि श्रीराम चौधरी यांच्यासह ग्रामीण रुग्णालय खांडबारा येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून मोलाचे सहकार्य केले. यावेळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदानाचा महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फड देवेंद्रजी फडणवीस सरांचं वाढदिवस या निमित्ताने आज इथे खांडबारा येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले. त्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो. आणि खरं तर पहिल्यांदाच मी चार्ज घेतल्यापासून मी फर्स्ट टाइम इथं ब्लड डोनेशन कॅम्प होते. खरंच तर ज्या आयोजकांचं मी प्रथम आमच्या डिपार्टमेंटच्या वतीनं आभार मानतो. कारण रक्ताची गरज एवढी असते की तुम्हाला सांगून मी म्हणजे जे एक्सप्लेनेशन करू शकत नाही. मी जिल्हा रुग्णालयाला जवळपास सतरा अठरा वर्ष मी काम केलेलं आहे. सिव्हिल हॉस्पिटलला मी इन्चार्ज पण होतो. आणि जेव्हा मी बघायचो की लोकांच्या ज्या व्य- व्यथा होत्या रक्तानिमित्ताच्या, म्हणजे गरोदर माता दोन दोन ग्रॅमवर रक्तदान, म्हणजे दोन ग्रॅम हिमोग्लोबिन असताना त्यांना अक्षरशः डेथ व्हायचं. आणि जेव्हा रक्ताची गरज पडायची तेव्हा सिव्हिलला सुद्धा अवेलेबल व्हायचं नाही. एवढी गरज रक्ताची असते, कारण ते रक्त काही कुठे तयार होत नाही. ते आपल्याला जोपर्यंत आपण स्वतः डोनेट करत नाही ते रक्त ते द्यावं लागतं, अदरवाईज कुठे रक्त हे कुठल्या कारखान्यामध्ये तयार होत नाही. म्हणून रक्त खूपच आपल्याकडे सिकल सेलचं प्रमाण खूप प्रमाणात आहे. जवळपास आपल्याकडे चाळीस टक्के लोकांना पूर्ण जिल्ह्यामध्ये सिकल सेलचं प्रमाण आहे. त्यात आपला नवापूर तालुका असेल, अक्कलकुवा असेल, धडगाव असेल, ह्या ठिकाणी सिकल सेलचे लहान बाळांपासनं तर गरोदर माता असतील, वयोवृद्ध लोकांपर्यंत सर्व सिकल सेलचं प्रमाण एवढं आहे. जेव्हा रक्ताची गरज पडते आणि जेव्हा आपण शोधत फिरतो तेव्हा कोणी मिळत नाही. आणि आम्ही सुद्धा आमच्या काही आम्ही ग्रुप तयार केलेले नंदुरबारला.
Purushottam Ahirrao, Nazarbaaz news, Khandbara.